नमस्कार मित्रांनो व मैत्रिणींनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. बिहारप्रमाणे महाराष्ट्र ही प्रत्येक महिला 10,000 येणार. तुम्हाला सांगण्याचा आनंद होतो की लवकरच महाराष्ट्रातही प्रत्येक महिलाच्या खात्यावर, म्हणजे घरात 2 महिला असू द्या, 3 महिला असू द्या, 4 असू द्या, 5 महिला असू द्या, सर्वांच्या खात्यात 10,000 रुपये येणार. हे मी आजच भाकीत करतो, पण कधी येणार, कुठे येणार, कसं येणार ते ऐका पुढीलप्रमाणे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अचानक 10,000 कसं काय येणार? तर मित्रांनो, मैत्रिणी, तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की आता 2025 संपत आलं व 26 लागणार आहे, पण ही जी रक्कम मिळणार आहे ती तुम्हाला 2028मध्ये लोकसभा इलेक्शनच्या आधी प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये 10,000 रुपये एक रकमी येणार आहेत. म्हणजे किती महिला, म्हणजे आपल्या कुटुंबात किती महिला असू द्या, कारण सध्या बिहार पॅटर्नचा जे यशस्वीता बघता 100 म्हणजे 1000%, 100% लोकसभेच्या आधी 2028 म्हणजे अजून 2 वर्षांनी प्रत्येक महिलेच्या खात्यात 10,000 येणार. म्हणजे घरात किती महिला असल्या तरी, कारण याचा तुम्ही बिहारचा निकाल बघितला असेल, निकालामध्ये भरभरून यश म्हणजे जवळजवळ 243पैकी तब्बल 203 आमदार, म्हणजे फक्त 40 आमदार विरोधात निवडून आलेत. याचा संपूर्ण श्रेय हे लाडक्या बहिणीला जात आहे. लाडकी बहीण म्हणजे 10,000 देऊन, जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना प्रत्येक महिला 1,500 देऊन इलेक्शनच्या आधी जवळजवळ 5 हप्ते टाकले होते 7,500 रुपये, तसं हे एक रकमी 10,000 देऊन पुढल्या म्हणजे त्यानंतर दुसरा हप्ता 90,000चा ठेवला. त्या आशेवर सर्व महिलांनी म्हणजे प्रत्येक महिलांनी म्हणजे जवळजवळ माझा अंदाज आहे 60 ते 65% महिलांनी जवळजवळ महायुती म्हणजे NDA, Bhajap, JDU या सरकारला मतदान केलं. त्या मतदानाचा असा फायदा झाला भाजप व JDUला की तब्बल कधी नव्हे ते 203 आमदार आणि कधी नव्हे ते विरोधकांचे म्हणजे महागठबंधनचे म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या पार्टीचे फक्त आणि फक्त 31 आमदार निवडून आले. जे याच्या आधी कधीच 70च्या खाली न आलेला पक्ष डायरेक्ट म्हणजे ह्या 10,000 रुपये महिलेला दिल्यामुळे डायरेक्ट 31 आमदारवर आला. व काँग्रेसची कधी नाही ते अशी 4 आकडे आले, 4 आमदार, म्हणजे त्यांची परिस्थिती कधी झाली नव्हती अशी. म्हणजे मुख्य जे विरोधी पक्ष आहेत त्यांचीच ही परिस्थिती झाली. त्यामुळे लहान पक्ष, छोटे मोठे पक्षांचं तर काय तिथं अस्तित्व राहिलंच नाही. त्यामुळे आता लोकसभेला गेल्या वेळेस महायुती म्हणजे NDA सरकारनं काय नारा दिला होता की आपके बार 400 पार, पण गेल्या वेळेस घासून लढतून अवघ्या 240 जागा आल्या. पण आता 2029ला जी रणनीती आखणार आहेत ते बिहार पॅटर्न 100% पुनरावृत्ती होणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलाच्या खात्यात 10,000 रुपये येणार. म्हणजे त्यावेळेस काय म्हणजे अटी नियम नसणारच आहेत. जे महिला 21 वर्षे पूर्ण आहे, म्हणजे लग्न झालेले असू द्या किंवा न लग्न झाले अविवाहित असू द्या, अजून होणार व्हायचं असू द्या लग्न, तर प्रत्येक महिलेच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये येणार आहेत. त्यामुळे तुम्ही महिलांनो काही चिंता करू नका, 100% येणार आहेत. फक्त थोडासा वेळ घ्यावा लागणार आहे. पण आता कसं आहे, थोडंसं म्हणजे सबुरी का फल मिठा होता आहे असं म्हणजे काम आहे. त्यामुळे महिलांनो प्रत्येक महिन्याचे 10,000 जर येले तरी प्रत्येक घरात 30-40 हजार रुपये येतील. त्यामुळे पण मतदान कोणाला करायचं हा तुमचा लोकशाहीचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. पण 100% म्हणजे बिहारची जी लाट आली, बिहारमध्ये जी NDAची लाट आली, तीच त्यांना म्हणजे 400 पार न्यायचा गेल्या वेळेसचा जो हसू झाला आहे त्यांचं म्हणजे NDA सरकारचा म्हणजे प्रयत्न फसला. त्यावेळी 100% या ही जर घोषणा जर केली भारतभर तर 100% या भारतभर 10,000 रुपये प्रति महिलाच्या खात्यावर टाकण्याचा 100% फायदा NDAला होईल व 100% 400 पार जाऊ शकतं. त्यामुळे अशाच म्हणजे नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला PM किसान, नमो किसान, लाडकी बहीण योजना, सरकारी अनुदान, शासकीय GR, संपूर्ण पिकांचे फवारण्याचे व्हिडिओ, बियाण्यांची निवड, खतांचे डोस, कुलदैवतांचे दर्शन, शक्ती सोलर पंप योजना यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.